काल माझ्या स्वप्नात विठुराय येऊन गेला. काल माझ्या स्वप्नात विठुराय येऊन गेला आणि माऊली माझ्यासाठी थोडा वेळ आहे का असा हसून तो म्हणाला. गाराणी म्हणे तुमची कधीच संपत नसतात. गाराणी म्हणे तुमची कधीच संपत नसतात आणि तुमच्या अपेक्षांच्या यादीलाही कोणत्याच मर्यादा नसतात. तुमच्या या साऱ्या गोंधळात डोकं म्हणे माझं भंडावून जातं. तुमच्या या साऱ्या गोंधळात म्हणे डोकं माझं भंडावून जातं आणि मग रुक्मिणी बरोबर माझंही वरचेवर भांडण होऊन जातं. तुमच्यासारखा एखादा वीकेंड मलाही मिळू द्या. तुमच्यासारखा एखादा वीकेंड मलाही मिळू द्या आणि रुसलेल्या रुक्मिणीला आता मलाही मनवू द्या. आम्हालाही मग एकमेकांसाठी क्वालिटी टाइम काढता येईल. आम्हालाही मग एकमेकांसाठी क्वालिटी टाइम काढता येईल आणि आमचंही नातं मग नव्यानं रिफ्रेश होऊन जाईल. आठवड्याची सुरुवात मग आमचीही छान होईल. आठवड्याची सुरुवात मग आमचीही चांगली होईल आणि तुमची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी स्टॅमिना आमचा वाढून जाईल. तीस तीस गाऱ्हाणी ऐकून म्हणे कंटाळा मला आलाय. तीस तीस गाऱ्हाणी ऐकून म्हणे कंटाळा मला आलाय आणि सारखं विटेवर उभं राहून माझा पाय पण दुखू लागलाय. मी म्हटलं अरे विठ्ठला, अपेक्षांची लिस्ट इतक्यात कशी संपणार? मी म्हटलं विठ्ठला अरे अपेक्षांची लिस्ट इतक्यात कशी संपणार? पण चल तुझ्यासाठी मग मीही त्या स्वतःच हळूहळू पूर्ण करणार. भार आता तुझ्यावर मी कसलाच नाही टाकणार. भार आता तुझ्यावर मी कसलाच नाही टाकणार आणि माझ्या चुकांचं खापर तुझ्यावर नाही फोडणार. विठुरायानंही मग सुटकेचा निश्वास सोडला. विठुरायानंही मग सुटकेचा निश्वास सोडला. म्हणे चला एका भक्ताकडून तरी आराम मला मिळाला. नवसाचं भूत आधी मानगुटीवरून दूर सारून द्या. नवसाचं भूत आधी मानगुटीवरून दूर सारून द्या आणि माझ्याकडे कधीतरी निरपेक्ष मनानंही या. तसं तुमच्याशिवायही माझा दिवस सरणार नसतो. तसा तुमच्याशिवायही माझा दिवस सरणार नसतो, कारण विठुराय नेहमी त्याच्या लेकूरवाळ्यांसोबतच शोभून दिसतो. कारण विठुराय नेहमी त्याच्या लेकूरवाळ्यांसोबतच शोभून दिसतो.